नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी जर राजीनामा दिला आणि राजकारणातनं संन्यास घेतला तर मग कुठल्याही गोष्टीचं खापर कोणावर फोडायचं हा प्रश्न महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि कदाचित अनेक पत्रकारांना पडल्याशिवाय राहणार नाही. आज देवेंद्र फडणवीसांनी आक्रमकपणे, काहींच्या दृष्टीने आगतिकपणे, जे काही तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, आव्हान दिलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगावं की त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं. आरक्षण द्यायचं म्हणजे ओबीसी कोट्यातनं आरक्षण द्यायचंय, म्हणजे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट सगळ्या सोयऱ्यांसकट देऊन ओबीसी समाजाला जे आरक्षण सध्या मिळतंय त्याच्यात त्यांचा समावेश करायचा आणि मग बघायचं की ओबीसी आरक्षणाची टक्केवारी वाढू शकते का. पण आजच्या घडीला मराठ्यांचा ओबीसीत समावेश करायचा आणि असं करायला, असं शिंदेना करायचं आहे आणि फडणवीसांचा त्याला विरोध आहे. असं जर स्वतः एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, त्यांनी या आरोपांना दुजोरा दिला तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन आणि राजकारणातनं संन्यास घेईन. कारण गेले अनेक महिने मनोज जरांगे बहुधा शरद पवारांच्या आशीर्वादाने अशा प्रकारचे आरोप करत आहेत. ते शरद पवारांवर टीका करत नाहीत, सहसा मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंवरही टीका करत नाहीत. त्यांचा म्हणण्याचा रोख असा असतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांसकट ओबीसीमधनं आरक्षण द्यायचं आहे, पण उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांपेक्षा महत्त्वाची भूमिका बजावत आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचा हात पकडून ठेवलेला आहे, हात बांधून ठेवलेला आहे आणि त्यामुळे मराठा समाजाचे खरे शत्रू, सगळ्यात मोठे शत्रू देवेंद्र फडणवीस आहेत. हे मनोज जरांगेंपुरतं थांबलं असतं तर गोष्ट वेगळी आहे. एक गोष्ट तुम्ही नोटीस केली आहे का ते बघा, जातीयवादी संजय राऊत हल्ली प्रत्येक पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख करताना त्याच्या पेशवाईवर, पेशवाईच्या काळात होत असलेले अत्याचार या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करायला लागलेले आहेत. काल तर मला थोडंसं आश्चर्य वाटलं. विषय होता प्रेषित मोहम्मदांच्या कथित अपमानाचा आणि तिथे हिंदुत्ववादी लोकांच्या विरोधात उतरलेले ब्रिगेडी कार्यकर्ते, ब्रिगेड आणि उबाठा गटाचे कार्यकर्ते प्रेषित मोहम्मद पैगंबरांची तुलना नानासाहेब पेशव्यांशी करत होते. म्हणजे ज्या प्रकारचे आरोप मोहम्मद पैगंबरांवर केलेत तशा प्रकारचे आरोप नानासाहेब पेशव्यांवरही कुठेतरी केले होते. मुद्दा असा आहे, ठीक आहे, याच्यातलं कपोल कल्पितता सोडून देऊया, पण त्यांनी आपल्या मुसलमान भावांना आवाहन करावं आणि लिहून द्यायला सांगावं की नानासाहेब पेशवे आणि मोहम्मद पैगंबर सारख्याच योग्यतेचे होते. त्यांचे स्वतःचे मुस्लिम मतदार तरी, मुस्लिम भावंड तरी त्यांची असं मान्य करतील का? उलट जे अशा प्रकारचे ट्विटरवर ज्यांची अशा प्रकारे ट्युटी चालू आहेत त्यांच्याच घराबाहेर आंदोलन करून जातील आणि आणखीन काय करतील सांगता येत नाही. पण हा मुद्दा, ही वस्तुस्थिती आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाचं जातीयकरण झालेलं आहे आणि त्यामुळे आज शेवटी देवेंद्र फडणवीसांनी आक्रमक व्हायचं ठरवलेलं दिसतंय. त्यांनी थेट राजकारणातनं संन्यास घ्यायची भाषा केली. प्रत्यक्षात ही गोष्ट तुम्हाला सांगायला काही फार अवघड नाहीये, पण मराठा समाजाचं सगळ्यात मोठं नुकसान जर कोणी केलं असेल तर ते मनोज जरांगेंनी केलेलं आहे. एक उदाहरण देतो, म्हणजे सहज आत्ता आजच दिसलं म्हणून मी सांगतोय. उत्तर प्रदेश सरकारने काहीतरी भरती केली होती शिक्षकांची आणि या शिक्षकांची भरती केलेली ती सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवली. ती बातमी वेगळी आहे, त्याचा या महाराष्ट्राच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे. पण मी ती बातमी वाचत होतो आणि उत्तर प्रदेशमध्ये ओपन कॅटेगरीचा आरक्षणाचा कोटा काहीतरी 67.2% आहे, म्हणजे कट ऑफ लिस्ट शिक्षकांच्या भरतीसाठी ती 67.2% आहे आणि ओबीसीसाठी ती 66.9% आहे, म्हणजे जेमतेम 0.2% फरक आहे. आणि अगदी शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी ती 60-61% आहे. म्हणजे असं नाही आहे की 35% वाले ॲडमिशन घेऊन गेले. खूप पूर्वी जेव्हा आरक्षणाला सुरुवात झाली तेव्हा कदाचित अशी परिस्थिती असू शकेल, पण आता कुठल्याही आरक्षणाची तुम्ही कट ऑफ लिस्ट बघा, जनरल आणि ओबीसी यांच्यामध्ये तर 2-4 मार्काचा फरक असला तर असेल, त्याच्यावर जास्त फरक नसतो. म्हणजे असं नाहीये की 10 मार्क 20 मार्क पण किंवा 10% खाली असलेल्यांनाही ओबीसी कोट्यातनं आरक्षण मिळतं. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की जर आत्ता मराठा समाज जनरलमध्ये असेल आणि त्यांना ओबीसी कोट्यामध्ये सरसकट सगळ्यांना, सगळ्या सोयऱ्यांसकट सगळ्यांना घेतलं, पण जर कट ऑफमध्ये फरकच 2-4 मार्कांचा असेल तर मग ओबीसीत आरक्षण दिल्यावरही जो कट ऑफचा फरक 2 मार्काचा होता तो कदाचित 1 मार्काचा होईल, 0.02% होता तो 0.01% होईल. त्याच्यातनं किती जणांना ॲडमिशन मिळेल? कोणालाच नाही मिळणार. आणि त्याचा फायदा कोणाला होईल? जे आत्ता घडलेलं आहे ते मराठा समाजाला ओबीसीत टाकल्यावर ओबीसीचा कोटा जवळपास जनरल एवढाच असल्यामुळे त्यांना तिकडे काही आरक्षणात फायदा होणार नाही. आणि या उलट इकॉनॉमिक वीकर सेक्शनचं जे आरक्षण आहे ते त्यांचं जाईल. आणि आत्ता झालं ते इकॉनॉमिक EWS आरक्षण हे मुख्यतः मुस्लिम समाजाच्या लोकांनी, कारण त्यांना मराठा समाजाची स्पर्धाच उरली नाही. आणि ही आता पोलीस दलातील भरतीचे हे ज्या अशा नोकऱ्या होत्या ज्याच्यामध्ये ब्राह्मण, सारस्वत, कायस्थ वगैरे फारसे त्याच्यासाठी मागे लागतच नाहीत आणि त्यामुळे त्या सगळ्याच्या सगळ्या किंवा बऱ्याचशा पोस्ट त्यातल्या मुस्लिम समाजाला मिळाला. नुकसान कोणाचं झालं तर मराठा समाजाचं झालं. राजकीय आरक्षणाचं उदाहरण घेऊया. ओबीसी आरक्षण का आणलंय? कारण सर्वोच्च न्यायालयाने हे सिद्ध करायला सांगितलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीना तेव्हाच प्रतिनिधित्व मिळेल जेव्हा तुम्ही हे सिद्ध करू शकाल, स्पष्ट करू शकाल की त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाहीये. पुरेसं प्रतिनिधित्व म्हणजे त्यांच्या लोकसंख्ये एवढं प्रतिनिधित्व नाही, तर साधारणतः 20% कमी त्यांचं प्रतिनिधित्व जिथे असेल हे जर सिद्ध करू शकला तरच आम्ही ते ओबीसीसाठी जे 1/3 आरक्षण आहे याच्या विरुद्ध राज्य सरकार न्यायालयात गेलेलं आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला याच्याबद्दल भूमिका घ्यायची नाहीये, कारण ओबीसी मतं जाण्याची भीती सगळ्यांना आहे. पण लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाने याबाबतला निर्णय फिरवलेला नाहीये आणि त्यामुळे जो दुसरा भाग होता याचा, ठीक आहे आम्हाला सरकारी नोकऱ्यांचं काही पडलेलं नाही, शाळा कॉलेज शिक्षणाचं आम्हाला काही पडलेलं नाही, पण निदान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला आरक्षण मिळेल आणि त्यामुळे मग आम्ही मराठा ओपनमधनंही लढू आणि कुणबी म्हणूनही लढू, असं ज्यांचं स्वप्न होतं तेही होईल असं नाही. आणि मग त्याच्यामुळे नेमकं साध्य काय होणार आहे हा प्रश्न विचारायची गरज आहे. आता हा प्रश्न कोणी विचारू शकत नाहीये, कारण गर्दी लोकांच्या समर्थनापुढे कोणतीही राजकीय पक्ष कसलीही भूमिका घेऊ शकत नाही, लोकांच्या इच्छेपुढे त्याला झुकावं लागतं. आणि त्यामुळे आता कोणताही राजकीय पक्ष याच्या विरोधात बोलण्याचं धारिष्ट करत नाही, कारण प्रत्येकाला निवडून यायचं, प्रत्येकाला आपापला मतदारसंघ राखायचा आहे. आणि असं असताना या आंदोलनाचा नेमका फायदा काय झाला आणि कोणाला झाला हा प्रश्न उपस्थित करण्याची गरज आहे. दुसरीकडे युती सरकारने 10% आरक्षण ॲडिशनली दिलेलं आहे. आता ते सर्वोच्च न्यायालयात टिकेल का नाही, टिकलं तर ते काय त्याच्या आधारे सर्वोच्च न्यायालय निर्णय घेईल.
याचं उत्तर आत्ता तरी गुलदस्त्यात आहे. पण धरून चालूया, हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही तरी देखील सर्वोच्च न्यायालय हे काही सगळे सोयरे वगैरे सारखं तत्व काही मान्य करणार नाही. फक्त त्याच्याबद्दल बोलायचं आज राजकीय पक्षांचं धारिष्ट्य नाही. आणि तेव्हा अशा परिस्थितीत जेव्हा देवेंद्र फडणवीस राजकारणात असतात तेव्हा त्यांच्या डोक्यावर हे खापर फोडणं सोपं असतं. पाऊस पडला नाही फडणवीसांना दोष द्यायचा, दुष्काळ पडला फडणवीसांना दोष द्यायचा, पूर आला फडणवीसांना दोष द्यायचा, कुठेही काही घटना घडली फडणवीसांना दोष द्यायचा आणि वर असं म्हणायचं की बघा तुम्ही हे स्वतःच्या भोवती तयार करून घेतलेलं, तुम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणात एकटे पडलेला, तुमचे नेते देखील तुमच्यासोबत यायला तयार नाही. अशा प्रकारचं चित्र उभं केलं खरं, पण त्यातनं महाराष्ट्राच्या राजकारणात नेमका कोणता बदल होणार आहे? आज फडणवीस राजकारणात आहेत म्हणून हे सगळं रोजच्या रोज आरोपांचं सत्र चालू आहे आणि त्यामुळे मनोज जरांगेंसाठी हा आव्हानाचा विषय आहे की त्यांनी एकनाथ शिंदेकडनं वधवून घ्यावं की मला आरक्षण द्यायचं आहे पण देवेंद्र फडणवीस देऊन देत नाहीत. अर्थात स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबाबत खुलासा केलेलाच आहे की असं काही नाही, हा सगळा नॅरेटिव्ह आहे. म्हणजे मनोज जरांगे पसरवतायत तोही नॅरेटिव्ह आहे. जरी ते एकनाथ शिंदेंवर टीका करत नसले, जरी ते शरद पवारांवर टीका करत नसते, की शरद पवारांमध्ये त्यांना काय एनर्जी पॉवर काय दिसत असेल ते असेल, पण तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणात फडणवीसांनी राजीनामा दिला, फडणवीसांनी संन्यास घेतला तर लक्ष कोणाला करायचं हा प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे. हा विषय तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.